नमस्कार. उद्या म्हणजेच 20 ऑगस्टला एक भव्य दिवस दुसरा बैल मैदान पार पडतं आहे. ठिकाण असणार आहे भुरकवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 71,000, दोन नंबरला 51,000, तर तीन नंबरला 31,000 असं हे भव्य दिवस दुसरा बैल मैदान पार पडतं आहे. आणि या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे या मैदानात जे कोणती गाडी एक नंबर करेल त्याला एक बकरा देखील देण्यात येणार आहे. हे मैदान पार पडतं आहे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त. मित्रांनो, नक्कीच आपल्याला या मैदानात मोठमोठे महारथी पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चॅनलसुद्धा आपल्या पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, उद्या जे निराशिव तक्रार केसरी मैदान पार पडणार होतं ते कॅन्सल झालं आहे पावसामुळे. त्यामुळे नक्कीच या मैदानात आपल्याला काही टॉप नंदी पाहताना दिसतील, तर बाकीचे काही नंदी आपल्याला 21 तारखेला पाहताना दिसतील. कारण 21 तारखेला दोन टॉपचे नंदी टॉपचे मैदान पार पडत आहेत. बघूया भुंगा या दुसरा बैल मैदानात भुरकवडी या ठिकाणी पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, एक चर्चा चालू आहे की भुंगा आपल्याला 21 तारखेला पाहताना दिसेल. ते मैदान कोणतं आणि कोणासोबत पळेल, तर यावरती व्हिडिओ मी घेऊन येईनच. या मैदानामध्ये पाहताना दिसेल का बघूया. दिसू शकतो, नियोजन होऊ शकतं. जर फिक्स नियोजन झालं तर 100% फिक्स पायर घेऊन येईनच. तर भुंगाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायर जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.